नमस्कार मंडळी, आज आपण झटपट मोदकाचा तिसरा प्रकार बनवणार आहोत. हे modak पाहू शकता, अगदी खव्याची बर्फी असते ना तसेच अगदी दाणेदार झाले आहेत. घरात जर कोणाला सांगितले नाही तर त्यांना कळणार सुद्धा नाही हे पनीरचे modak आहेत ते. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी दाणेदार पनीर modak बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 200 ग्राम पनीर घेतला आहे. हा पनीर मी घरात बनवलेला नाही आहे, परंतु अगदी फ्रेश पनीर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा पनीर मी किसणीवर किसून घेणार आहे. पनीर किसणीवर किसून घेतल्यामुळे तो दाणेदार राहतो. ही खूप महत्त्वाची टीप आहे. आपला इथे पूर्ण पनीर किसून झाला आहे. आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवूया. पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकून पॅनमध्ये पसरवून घेऊया, म्हणजे पनीरच्या ओलाव्यामुळे पनीर पॅनला चिकटणार नाही. आता आपल्याला गॅसची आच मंद ठेवून 10 ते 15 मिनिटे सतत आपल्याला हा पनीर परतत राहायचा आहे. पनीर 10 मिनिटांनंतर थोडा नरम झाला आहे. आता आपण या चमच्याच्या मापाने 5 चमचे साखर म्हणजेच अर्धी वाटी साखर टाकून परतणार आहोत. मोदकाला गोडवा येण्यासाठी आपल्याला यामध्ये साखर टाकायची आहे. साखर टाकल्यानंतर साखर विरघळायला लागल्यावर या मिश्रणाला थोडा ओलसरपणा आला आहे. हे मिश्रण सतत आपल्याला परतत राहायचे आहे, परंतु या मिश्रणाचा रंग बदलला नाही पाहिजे. 5 मिनिटांनंतर आपण या चमच्याच्या मापाने 4 चमचे डेसिकेटेड पावडर टाकून हे मिश्रण छान परतून घेऊया. खोबऱ्याची पावडर टाकल्यावर लगेचच मिश्रण कोरडे व्हायला लागले आहे. हे मिश्रण छान मिक्स करून घेऊया. मिश्रण छान मिक्स झाले की यामध्ये 4 चमचे मिल्क पावडर म्हणजे हीच पावडर 16 ग्रामच्या आसपास आहे ते आपण टाकून छान मिक्स करून घेऊया. चमच्याने छान दाबून दाबून मिश्रण एकजीव करायचे आहे. इथे पाहू शकता छान खवा तयार झाला आहे. आता लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एका ताटामध्ये हे मिश्रण ओतून थंड करायला ठेवायचे आहे. थोडं कोमट असतानाच आपल्याला या मिश्रणाचे modak करायला घ्यायचे आहेत. मिश्रण थंड झाल्यावर सुद्धा आपण याचे modak करू शकतो. फक्त हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे, म्हणजे दाबून घ्यायचं आहे व्यवस्थित, आणि त्यानंतर या साच्यामध्ये भरायचं आहे, म्हणजे मग modak छान येतात. इथे मी हा मोदकाचा साचा घेतला आहे, त्याला आपण तूप लावून घेऊया. तूप लावल्यामुळे मिश्रण त्याला चिकटत नाही. आणि इथे सजावटीसाठी म्हणून modak छान दिसण्यासाठी इथे मी केसरच्या काड्या ठेवल्या आहेत. तुम्ही याऐवजी पिस्त्याचे काप वगैरे ठेवू शकता. आता या मिश्रणातला थोडा गोळा घेऊन आपल्याला एका बाजूला घट्ट असा दाबून दाबून मिश्रण भरायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूलाही तसेच दाबून दाबून मिश्रण भरायचे आहे. त्यानंतर आपल्याला साचा बंद करायचे आहे आणि खालच्या बाजूने आपल्याला हे मिश्रण पुन्हा बोटाने दाबून दाबून भरायचे आहे, म्हणजे मोदकाला छान कळ्या येतात. आता हा मोदकाचा स्क्रू काढून आपल्याला अलगद साचा उघडायचा आहे. इथे बघू शकता आपला modak बघा खूपच छान तयार झाला आहे. अगदी दाणेदार बर्फीसारखा दिसत आहे. आपण इथे पनीर किसून घेतल्यामुळे तसेच मिक्सरला लावून न घेतल्यामुळे आपले हे modak अगदी खव्याच्या बर्फीसारखे बनून तयार झाले आहेत. परंतु आपण जेव्हा जेव्हा हे modak बनवू त्यावेळी प्रत्येक वेळी आपल्याला साच्याला तूप लावूनच घ्यायचं आहे. आता ही दुसरी पद्धत आहे. जर आपण काय करायचं, साच्याला तूप लावून घ्यायचं आणि साचा पूर्ण बंद करून घ्यायचा अशा प्रकारे, त्यामध्ये केसरच्या काळ्या टाकायच्या. त्यानंतर मिश्रण अगदी आपल्याला यामध्ये दाबून भरायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित दाबून भरायचं आहे. त्यानंतर साचा ओपन करून अगदी हलक्या हाताने आपल्याला modak बाहेर काढायचे. खूपच छान इथे modak तयार आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा modak बनवाल ना त्यावेळी प्रत्येक वेळी साचा धुवून घ्या, पुसून घ्या, त्यानंतर तूप लावून हा modak बनवा, कारण दाणेदार आपलं हे मिश्रण असल्यामुळे ते साच्याला चिकटतं. त्यामुळे प्रत्येक वेळी साचा आपल्याला धुवूनच घ्यायचा आहे, नाहीतर मग आपले modak तुटले जातील. त्याच ठिकाणी जर हे मिश्रण आपण मिक्सरला लावून घेतलं असते तर असा दाणेदारपणा या मोदकाला आला नसता. अशा प्रकारे आपण सर्व modak इथे तयार करून घेणार आहोत. तुम्ही देखील अशा प्रकारे modak बनवून पहा. चवीला तर खूपच भन्नाट लागतात हे modak. कोणाला कळणार देखील नाही. जर तुम्ही कोणाला सांगितलं नाही तर समोरच्याला कळणार सुद्धा नाही. हे modak आपण पनीरपासून बनवले आहेत. इतके अगदी दाणेदार आणि खूपच छान खव्यासारखे, चवीला अगदी खव्यासारखे हे modak तयार झाले आहेत. इथे आपले 200 ग्राम पनीरपासून 11 modak तयार झाले आहेत. चला तर मग आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. तसेच अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा नवनवीन रेसिपी घेऊन येईन त्या तुमच्यापर्यंत त्या रेसिपीचे नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.